बीड जिल्ह्यातील मसाजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझ्या पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो बघून तर मन अत्यंत व्यथित झालंय. यांचं मन, यांना मन तरी आहे का पहिलं म्हणजे, आणि यांचं मन अत्यंत व्यथित झालंय. पुढे ते लिहितायत, या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे, तसेच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे, म्हणून वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे. हे.